नर्मदा तीरावरून एक मोठा सेतू आहे. हे पहा पूल आहे. हे पहा मैया विस्तीर्ण रूप. हे पहा मैया नजर पुरत नाही तिथपर्यंत मैया दिसते आहे. नाही नर्मदा मैया विस्तीर्ण पात्र. नर्मदा हर हर नर्मदे. हा आहे राम सेतूचा दगड, हा पाण्यावर तरंगलेला आहे. आज आम्ही गुजरातमधील रोकडिया या आश्रमात थांबलेलो आहोत. हा हा जवळ पहा कॅमेरा लावा. हा पत्थर, हा दगड म्हणजे राम सेतूचा दगड आहे. प्रभू रामचंद्रांनी जो सेतू बनवला त्या सेतूचा एक तुकडा आहे. नर्मदा पायी परिक्रमा दिवस 25वा. आज आम्ही मैयाच्या उत्तर तटाचा दुसरा दिवस आहे. हे पहा समोर केवट आश्रम आहे. येथे भव्य आणि दिव्य असं प्रभू रामचंद्राचं मंदिर आहे. आज केवट आश्रम गुजरात या ठिकाणी आलेलो. आज आम्हाला मैया त्रिभुवन पावनी मोक्षदायिनी मा नर्मदा मैया, मैयाचं दर्शन घ्या. येथे भरपूर मोठमोठ्या होड्या, बारीक होड्या आहेत. हे पहा किती सुंदर निसर्गमय उत्तर तट म्हणजे ऋषीमुनींची तपोभूमी आहे मैयाच्या तटावर. हे पहा नर्मदेचं विशाळ रूप, नर्मदा मैयाचं विशाळ रूप. सज्जन हो, जीवनात एकदा तरी पायी परिक्रमा करा आणि आपल्याला परमगती मिळवा. हे होडी आहेत छोट्या मोठ्या. हे परिक्रमावासी आलेले आहेत. हे समोर एक मंदिर दिसत आहे. हे पहा विशाल असं मैयाचं रूप आहे. नर्मदा मैयामध्ये त्रिभुवन पावनी नर्मदा मैयामध्ये एकदा स्नान केलं तर 100 जन्माचं पाप धुवून जातं. नर्मदा मैया परिक्रमा 1,42,000 वर्षापासून नर्मदा परिक्रमा सुरू आहे. पहिली परिक्रमा मार्कंडे ऋषींनी केली, ते अमर झाले. त्यांना परिक्रमा करण्यासाठी 36 वर्ष लागली. हे पहा नर्मदा मैया. नर्मदा परिक्रमा मिळण्याचं भाग्य हजारो जन्माचं भाग्य लागतं, तेव्हा नर्मदा परिक्रमाला आपल्याला यश येतं. पहा ही नर्मदा मैया तट. पहा हे समोर हिरवीगार झाडी, मैयाचं त्याच्याही पलीकडं मैयाचं विशाल रूप आहे. या ठिकाणी हजारो नाविकच्या होड्या आहेत. या आश्रमाचं नाव आहे केवट. याच ठिकाणी प्रभू रामचंद्राचा प्रवास झालेला आहे ह्या नर्मदा उत्तर तटाने. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बाबाजी नर्मदे हर परिक्रमावासी आहेत. नर्मदे हर बाबा. बघा हे मैया, नर्मदे हर. नर्मदा मैयाचा तट पाहिला ना आनंदाच्या लहरी उठतात. असं वाटतं मैयापासून कधीच दूर जाऊ नये. नर्मदे हर, नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर, नर्मदे हर.